आयुष्यात काही करायचं असेल तर लागते जिद्द. आयुष्यात काही करायचं असेल तर लागते जिद्द. पाटलांसोबत राहून मी माझे स्वप्न करील सिद्ध. पाटलांसोबत राहून मी माझे स्वप्न करील सिद्ध. पोपटाला आवडती पेरूची फोड, पोपटाला आवडती पेरूची फोड. रावांचं बोलणं आहे अमृताहून गोड. पाटलांचं बोलणं आहे अमृताहून गोड. पैठणी साडी महाराष्ट्राची शान, पैठणी साडी महाराष्ट्राची शान. पाटलांचं नाव घेताना वाटतो मला अभिमान. रावांचं नाव घेताना मला वाटतो अभिमान. दहातून एक गेला खाली उरला शून्य. दहातून एक गेला खाली उरला शून्य. रावांचं नाव घेते हेच माझं पुण्य. पाटलांचं नाव घेते हेच माझं पुण्य. जुन्या काळात वरण गाडग्यात शिजायचं. जुन्या काळात वरण गाडग्यात शिजायचं. पाटलांचं नाव घ्यायला एवढं काय लाजायचं? रावांचं नाव घ्यायला एवढं काय लाजायचं? नाजूक अनारसे तुपात तळावे. नाजूक अनारसे तुपात तळावे. पाटलांसारखे पती मला सात जन्मी मिळावे. रावांसारखे पती मला सात जन्मी मिळावे. सागराचे केले मंथन नवरत्न आले बाहेर. सागराचे केले मंथन नवरत्न आले बाहेर. पाटलांच्या जीवासाठी सोडले मी माहेर. पाटलांच्या जीवासाठी सोडले मी माहेर. टाळ वाजे मृदुंग वाजे वाजे विना. टाळ वाजे मृदुंग वाजे वाजे विना. पाटलांचं नाव घेते रामकृष्ण हरी म्हणा. पाटलांचं नाव घेते जे हरी विठ्ठल म्हणा. आकाशाच्या अंगणात चंद्रा सूर्याचा दिवा. आकाशाच्या अंगणात चंद्रा सूर्याचा दिवा. पाटलांचा सहवास मला जन्मोजन्मी हवा. पाटलांचा सहवास मला जन्मोजन्मी हवा. नाकातल्या नथनीला सोन्याचा लावते साज. नाकातल्या नथनीला सोन्याचा लावते साज. पाटलांचं नाव घेते संक्रांत आहे आज. पाटलांचं नाव घेते संक्रांत आहे आज. पंढरीमध्ये नांदे सकू, पंढरीमध्ये नांदे सकू. पाटलांच्या नावाचं मी रोज लावते कुंकू. पाटलांच्या नावाचं मी रोज लावते कुंकू. तर मंडळी, उखाणे कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.